Audio Jungle.
India T V nine news Maharashtra.
मंगळवार दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा अकराच्या सुमारास शहर वाहतूक शाखा सोलापूर शहरकडील police head constable Prakash Nikam आणि पोलीस कॉन्स्टेबल भाले भालेराव व पोलीस कॉन्स्टेबल भालेराव यांना वाहतूक कारवाई संबंधाने रात्र ड्युटी देण्यात आली होती. वाहन तपासणी दरम्यान सोलापूर पुणे सर्व्हिस रोडने जंगली हॉटेलजवळ विजापूर बायपास ओव्हरब्रिजचे सर्व्हिस रोडवर विटकरी कलरची कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतरा यास चेक करत असताना चालक हा कागदपत्र दाखवतो असा बहाणा करून फोनवर बोलत दूर जाऊन अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. त्यावर सदर वाहनाचा संशय आल्याने त्यांनी आतमध्ये पाहणी केली असता वाहनाच्या डिक्कीमध्ये गांजा दिसून आल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने फौजदार चावडी यांच्याशी संपर्क करून सदर घटना संबंधाने माहिती दिली. त्यावर वरिष्ठांना माहिती देऊन त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक तानाजी दराडे यांना पुढील कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचित केले. त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करून पोलीस स्टेशन फौजदार चावडी सोलापूर शहर येथे वाहन क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतराचा चालक याच्या विरुद्ध N D P S act कलम आठ सी वीस बी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईमध्ये एकूण अठ्ठेचाळीस किलो गांजा ज्याची किंमत अंदाजे आठ लाख चौसष्ट हजार रुपये, तसेच वाहन कार क्रमांक एम एच सत्तेचाळीस ए एन एकोणनव्वद सतरा ज्याची अंदाजे किंमत सहा लाख रुपये असा एकूण चौदा लाख चौसष्ट हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर गांजा कुठून आणला, कुठे घेऊन जात होता, सदर गाडी कोणाची आहे याबाबतचा तपास चालू आहे. सदर कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, पोलीस निरीक्षक तानाजी दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहन खंडागळे, पोलीस हवालदार Pravin Chunge, police constable Krishna Bahure, police constable Dattatray Kolawale, police constable Nitin Jadhav यांनी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक तानाजी दराडे करत आहेत.